स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, वर्षातून एकदाच येणारे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार आणि त्या दिवशी केलं जाणाऱ्या व्रत वैकल्याला अतिशय अत्यंत खूप महत्त्व आहे. तर मार्गशीर्ष महिना हा व्रत वैकल्यांसाठी खूप खास तितका शुभ आहे, कारण या महिन्यातील महालक्ष्मीचं व्रत सुख समृद्धीकारक असतं. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार, मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमा, त्याचबरोबर दत्त जयंती या व्रत आणि सणासुतासह हा महिना आपल्या घरामध्ये आनंद घेऊन येत असतो. तर या मार्गशीर्ष महिन्यामध्ये मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी आपल्याला हा एक अतिशय प्रभावशाली असा उपाय जो आहे तर तो आवर्जून करायचा आहे. आपल्याला आपल्या उंबरठ्यावरती उद्या सकाळी एक वस्तू जी आहे तर ती ठेवायची आहे. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार माता लक्ष्मीला समर्पित असतो. हा उपाय जर तुम्ही केला तर घरातील भांडणे, शत्रू त्रास, शत्रू त्रास, आजारपण, वास्तुदोष, वाईट नजर निघून जाईल. घरातील दारिद्र्य दूर होऊन माता लक्ष्मी अखंड घरामध्ये नांदेल. मुलांच्या अडचणी संपेल, मुलांना अभ्यासामध्ये यश मिळेल. घरामध्ये असणारे सर्व जे काही वाईट शक्ती आहेत तर त्या सुद्धा नष्ट होतील. मुलांची चिडचिड, हट्टीपणा, रागरागपणा, दोष सुद्धा दूर होतील. असा हा प्रभावी उपाय आपल्याला उद्याच्या दिवशी करायचा आहे. हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे, कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. मार्गशीर्ष गुरुवारी माता लक्ष्मीची पूजा करू शकता आणि या दिवशी बऱ्याच महिला स्त्रिया उपवास ठेवत असतात आणि लक्ष्मी मातेची पूजा करून कथा व पठण करतात आणि शेवटच्या गुरुवारी उद्यापन करतात. हे व्रत केल्याने मनातील इच्छा पूर्ण होतात, घरामध्ये सुख, शांती, आनंद, वैभव, ऐश्वर्य लाभते, आपल्या घरी सुख शांती येते. मनातील ज्या काही इच्छा आकांक्षा आहेत तर त्या पूर्ण करायच्या असतील तर या व्रताला मनोभावे विश्वासाने करावं. त्या घरावरती नक्कीच माता लक्ष्मी आणि भगवान श्री हरी विष्णुदेवांची कृपा होते. कुटुंबावरती कायम माता लक्ष्मीची कृपा राहते. सकाळी लवकर उठून स्नान केलं जातं, स्वच्छ वस्त्र परिधान केली जातात, व्रताचा संकल्प घेतला जातो. अंगणामध्ये किंवा पूजेच्या ठिकाणी रांगोळी काढावी, त्यामध्ये माता लक्ष्मीची पावलं आवर्जून काढावी. त्यानंतर माता लक्ष्मीचं आसन सजवावं. आता माता लक्ष्मीचं आसन किंवा सिंहासन सजवण्यासाठी आंब्याची पानं, कर्दळीची पानं, त्याचबरोबर भाताच्या पारंब्या वापरल्या जातात. तर अतिशय उत्तम उत्तम. त्यानंतर कलश स्थापित करावा. सर्वप्रथम कलश आणि भगवान श्री गणेशाची पूजा करावी. नंतर माता लक्ष्मीची पूजा करावी. कलशाला हळदी कुंकू लावून कलशामध्ये दुर्वा टाकाव्या, हळदी कुंकू टाकावं, नाणं टाकावं, सुपारी टाकावी, विड्याची पानं अथवा आंब्याची डहाळी ठेवावी, पंचपत्री कल कलशावरती ठेवावी. त्यानंतर एक श्रीफळ ठेवावं. चौरंगावरती श्री माता लक्ष्मीचा फोटो किंवा श्रीयंत्र ठेवावं. कलशापुढे विडा, खोबरं, खारीक, बदाम, इतर फळे, खडी साखर किंवा गूळ ठेवावा. माता लक्ष्मीला वेगवेगळे पदार्थ अर्पण करावे. असं मानलं जातं की मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी वेगवेगळे पदार्थ अर्पण केल्याने माता लक्ष्मीची कृपा प्राप्त होते. संध्याकाळी परत माता लक्ष्मीची पूजा करावी, दिवा लावावा, घराबाहेर किंवा अंगणातही दिवा लावावा, तुळशी समोर दिवा लावावा. पूजेनंतर प्रसाद सर्वांना वाटून द्यावा. मार्गशीर्ष महिन्यातील सर्व गुरुवार हे व्रत करावं. शेवटच्या गुरुवारी उद्यापन करावं. उद्यापनाच्या दिवशी ओळखीच्या किंवा आजूबाजूच्या स्त्रियांना बोलावून त्यांना माता लक्ष्मीचं पुस्तक, एक केळी, हळदी कुंकू लावून भेटवस्तू द्याव्या. व्रत करणाऱ्या महिलांनी बुधवारी सूर्यास्तापासून ते शुक्रवारी सूर्योदयापर्यंत कांदा, लसण, मांसाहार टाळावा. हे व्रत करणाऱ्या स्त्रियांनी केवळ पाणी, दूध, फळं, फळांचं सेवन करावं. रात्री कुटुंबासोबत मिष्टान्न आणि फलाहाराचं भोजन करावं. पूजा करताना आणि कहाणी वाचताना मन शांत आणि आनंदी असावं. व्रताच्या दिवशी घरातील वातावरण आनंदी असावं. एखादी अडचण आल्यावरती व्रत इतर कुणाकडून पूर्ण करून घ्यावं, परंतु उपवास जो आहे तर तो आपण स्वतः करू करा. बोलताना चुकीचं बोलू नका. अपशब्द जे आहेत तर ते आपल्या तोंडामधून जाऊ नये. आपल्याला असे हे नियम जे आहेत तर ते छोटे मोठे पाळायचे आहे. त्याचप्रमाणे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी आपल्याला हे जे गोष्टी आहे, नियम आहेत तर ते पाळायचे आहे. तर बघा, आता हा उपाय मार्गशीर्ष महिन्यातील कोणत्याही गुरुवारी तुम्ही करू शकता. बघा, मार्गशीर्ष महिन्यात यंदा चार गुरुवार असणार आहे आणि चार गुरुवारी तुम्ही कधी हा उपाय करू शकता. आता मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवार हा माता लक्ष्मीला समर्पित असतो आणि ज्या वेळेमध्ये देवी माता लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये स्थायी स्वरूपात निवास करते त्या वेळेमध्ये आपल्याला घरात कधीच कोणत्याच अडचणी, अडथळे, आजारपण, दुःख, संकट जे आहेत तर ते येत नाही, प्रवेश करत नाही. त्यामुळे घरातील दारिद्र्य संपत संपतं, मुलांची प्रगती होते, अखंड लक्ष्मी माता आपल्याला आशीर्वाद देते. त्यामुळे ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत तर त्या मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी आपल्याला पाळायच्या असतात, काही टाळायच्या असतात. त्यानंतर आपल्याला काही प्रभावशाली उपाय सेवा देखील करायचे असतात. कारण बघा, आपण खूप प्रमाणामध्ये कष्ट मेहनत करतो, पण तरीही आपल्या कष्टाचं मेहनतीचं फळ आपल्याला मिळत नाही. घरामध्ये आलेला पैसा जो आहे तर तो टिकून राहत नाही, या ना त्या कारणाने खर्च होतो किंवा आजारपणामध्ये खर्च होतो. त्याचबरोबर कुठेतरी आपल्या मुलांच्या अडचणी ज्या आहेत तर त्या खूप वाढत असतात. मुलांच्या अभ्यासामध्ये प्रगती होत नाही किंवा त्यांना उच्च प्रतीचं शिक्षण घेतलं तरी मनासारखी नोकरी जी आहे तर ती लागत नाही किंवा पगार वाढ होत नाही, लग्न जमत नाही. मग अभ्यासामध्ये अनेक प्रकारच्या अडचणी येतात किंवा किंवा आपल्या घरामध्ये सुद्धा अनेक अडचणी असतात. पती पत्नीमध्ये सतत भांड भांडणं होतात किंवा आलेला पैसा हा सतत आजारपण, दुःख किंवा संकटामध्ये संपून जात असतो. अनेक प्रकारचे दोष आपल्या घराला लागलेले असतात. कितीही कष्ट करा, मेहनत करा, राब राब राबा, त्या कष्टाचं फळ आपल्याला मिळत नाही. अशा ज्या काय आपल्या अनेक समस्या असतात ना असतात ना तर त्यासाठी आपल्याला उद्या मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्याच गुरुवारी हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तुम्ही प्रत्येक गुरुवारी हा उपाय करू शकता, काही अडचण नाही. तुम्हाला शक्य असेल तर पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या आणि चौथ्या गुरुवारी तुम्ही हा उपाय करू शकता. सूतक असेल, पिरियड्स असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. बघा, आपल्याला या दिवशी आपल्या उंबरठ्यावरती एक वस्तू ही ठेवायची आहे. आपल्या घराचा उंबरठा हा आपल्या घराचा केंद्रबिंदू असतो. माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये उंबरठ्यामधूनच प्रवेश करत असतात, त्यामुळे माता लक्ष्मीचं आपल्या घरामध्ये आगमन व्हावं आपल्याला त्यासाठी हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे, जेणेकरून घरात सुख, शांती, समृद्धी टिकून राह राहील. यासाठी सर्वात प्रथम तुम्हाला काय करायचं आहे, सकाळी लवकर उठायचं आहे. सकाळी अगदी अकरा वाजण्याच्या अगोदर जर तुम्हाला हा उपाय करणं शक्य असेल तर अतिशय उत्तम, नसेल शक्य तर मग तुमच्या वेळेनुसार तुम्ही करू शकता. त्यानंतर एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये तुम्हाला थोडंसं हळद, गोमूत्र तो टाकायचा आहे. उंबरठ्याच्या बाहेर शिंपडायचं आहे, उंबरठ्यावरती शिंपडायचं आहे. व्यवस्थितपणे आपल्याला स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचं आहे, धुवून घ्यायचं आहे आणि दरवाजाही व्यवस्थित स्वच्छ पुसून काढायचा आहे. उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. आता थोडंसं कुंकू घ्या घ्यायचं आहे. त्या कुंकवामध्ये थोडंसं पाणी मिक्स करायचं, पेस्ट तयार करून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला एक फूल घ्यायचं. गुलाबाचं फूल असेल तर अतिशय उत्तम, नसेल तर मग तुम्ही कोणतंही घ्या. त्याचबरोबर धूप, दीप, अगरबत्ती घ्यायची, एक तुपाचा दिवा तयार करून घ्यायचा. त्या दिव्यामध्ये तुम्हाला लाल कलरचं लाल कलर जो आहे, लाल कलरची वात जी आहे तर ती लावायची आहे. म्हणजे जी कलाव्याची वात असते ना, रोली मोली तर त्याची वात जी आहे तर ती लावायची आहे. नसेल तर मग कापस कापसाच्या वातीला तुम्हाला थोडंसं कुंकू लावायचं आहे, जेणेकरून ती ला वात जी आहे तर ती लाल पिवळी होईल. त्यानंतर त्या दिव्यामध्ये एक लवंग आणि एक हिरवी वेलची जी आहे तर ती घालायची आहे. आपल्या उंबरठ्यावरती जायचं आहे. तिथे गेल्यानंतर उंबरठ्याच्या बरोबर मध्यभागी उजव्या किंवा डाव्या साईडला तुम्हाला आठ टिंब द्यायचे आहे किंवा आठ सरळ रेषा जरी तुम्ही ओढल्या कुंकवाच्या सहाय्याने तरी सुद्धा चालेल. आठ रेषा ह्या अष्टलक्ष्मीचं प्रतीक असणार आहे. पहिली जी रेषा आहे तर ती रेषा आहे तर ती देत असताना लक्ष्मी माता लक्ष्मीचं स्मरण करायचं, धनलक्ष्मी नमो नमः. त्यानंतर धान्यलक्ष्मी नमो नमः, संतान लक्ष्मी नमो नमः असं तुम्हाला गजलक्ष्मी, ऐश्वर्यलक्ष्मी असं तुम्हाला अष्टलक्ष्मीची अशा पद्धतीने नामस्मरण करायचे आहे. त्यानंतर प्रत्येक लक्ष्मीला हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करायचं आहे आणि जो दिवा आपण तुपाचा तयार केलेला आहे त्या दिव्याच्या सहाय्याने ओवाळून घ्यायचं, नमस्कार करायचा, भगवान विष्णुदेवांचं स्मरण करायचं, कारण की माता लक्ष्मी ही भगवान विष्णू शिवाय अपूर्ण असते. त्यानंतर आपल्याला तो दिवा आहे तर तो त्या ठिकाणी ठेवायचा आणि जोपर्यंत दिवा तेवत आहे तोपर्यंत तिथेच राहून द्यायचा. दिवा शांत झाला की साहित्य निर्माल्यामध्ये टाकायचं. अशा पद्धतीने हा उपाय तुम्हाला करायचा आहे. या मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी करून बघा, नक्कीच याचा चांगला लाभ जो आहे तर तो तुम्हाला बघायला मिळेल. तर सांगितल्याप्रमाणे उपाय करा. ज्यांना शक्य आहे त्यांनी उद्या करा. ज्यांना ज्यांनी व्हिडिओ लेट बघितला किंवा काही अडचण असेल, जसं की पिरियड्स असेल, सुतक असेल, तर तुम्ही पुढच्या गुरुवारी सुद्धा हा हा जो उपाय आहे तर तो करू शकता. फक्त उपाय करत असताना मनामध्ये श्रद्धा ठेवा, निस्सीम भक्ती करत चला, नामस्मरण करत चला. खरोखर नामस्मरणामध्ये खूप ताकद आहे, तुम्ही करून बघा. स्वतः जे काय उपाय तुमच्याबरोबर शेअर करते ते प्रॅक्टिकलमध्ये करून बघा, काही दिवस वाट बघा, नक्कीच तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये बदल जे आहेत तर ते झालेले दिसून यायला सुरुवात होईल. कारण की हे जे उपाय आहेत तर ते मी स्वतः केलेले आहेत आणि अजूनही करत आहे, म्हणून मी ते तुमच्याबरोबर शेअर करत आहे. तर सर्वांनी उपाय नक्की करून बघा. कुणाला जर फायदा झाला असेल माझ्या उपायाने त्यांनी कृपा करून प्लीज कमेंट करत जावा. श्री स्वामी समर्थ कमेंट बॉक्समध्ये लिहित जावा. आणि माता लक्ष्मी जी काय सेवा आहे स्वामी महाराजांच्या आणि आई भगवतीच्या चरणी रुजू करते. आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.